shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होईल, तर 30 मार्च रोजी दुपारी 12:49 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरीही तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी 5:54 असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4:35 ते 6:12 सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळीच घरात आणायचं आहे फक्त या झाडाचं एक फूल. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्याला श्रीमंतीचा ओघ तर सुरू होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागेल. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशनही मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी, देवी मातेची पूजा करावी. तसेच गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. vastushastra त गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. घरात गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्णीचे फूल हे अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी हे शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णी खूप फायदेशीर आहे. गोकर्णीच्या फुलामुळे शनिदेवाचा कोपही शांत होतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामांमध्ये यश प्राप्त होत असतं. तसेच गोकर्णीमुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी गोकर्णीच्या फुलांचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला 11 गोकर्णीची फुलं जी आहेत ती लागणार आहेत. जी 11 फुलं आपण घेणार आहेत ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही खराब झालेली नसावी.
हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी 11 आपण गोकर्णीची फुलं आपल्या घरी घेऊन आलेली आहेत त्यांना एक प्लेटमध्ये आपल्याला ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. पण आता काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आता ही जी प्लेट आहे ती आपल्या संपूर्ण दिवसभर देवघरामध्येच ठेवायची आहे. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळीच गुढी उभारलेली असेल आणि संध्याकाळी जेव्हा आपण गुढी खाली उतरवतो तर त्यावरती जो आपण तांब्या ठेवलेला असतो तो तांब्या उतरवल्यावर लगेचच आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वात जास्त प्रजापती लहरी ज्या असतात त्या आपल्या पृथ्वीवर पाठवल्या जातात आणि आपल्या गुढीवर जे आपण तांब्या उलटा ठेवलेला असतो तर हा तांब्या जो आहे तो सर्वात जास्त प्रमाणामध्ये हा प्रजापती लहरी ज्या आहेत त्या खेचून घेण्याचं काम करत असतो. आणि म्हणूनच गुढीवरनं जेव्हा आपण तांब्या उतरवला की लगेचच तो आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आणि हा तांब्या पूर्ण गच्च भरून आपल्याला त्यामध्ये जे आहे तांदूळ हे भरून ठेवायचे आहेत. आणि असा हा भरलेला तांदळाचा जो तांब्या आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. आता त्या तांब्यावर आपल्याला जी आपण गोकर्णीची 11 फुलं ठेवलेली होती ती ठेवायची आहेत. आता हा तांब्या संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे. आता गुढीपाडवा आहे रविवारी, तर आपल्याला सोमवारी सकाळी लवकर उठायचे, स्नान करायची आहे आणि देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला ही 11 गोकर्णीची जी फुलं आहेत ती ठेवायची आहेत. त्याचबरोबर त्या तांब्यामध्ये असणारे जे तांदूळ आहेत त्याच्यातले थोडेसे तांदूळसुद्धा आपल्याला ठेवायचे आणि त्याची एक पोटलीही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि ही पोटली आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडला, तुम्ही डाव्या साईडला, उजव्या साईडला किंवा अगदी मधोमधसुद्धा लावू शकता. जेव्हा ही अशी अभिमंत्रित झालेली पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते, कारण गोकर्णीमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असते. तसेच जे अभिमंत्रित म्हणजे प्रजापती लहरी खेचलेले जे तांदूळ आहेत त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तसेच आपण या गोकर्णीच्या फुलावर सुद्धा सेवा ह्या केलेल्या आहेत आणि या दोन्हीही सेवा ज्या आहेत त्या माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे ते कायम त्यांची कृपा जी आपल्या घरावर राहत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य, नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता काय पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशा घरामध्येच माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही जे पण उपाय करतील ते नेहमी कारगर ठरत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.